नमस्कार. मीराने विक्रांत आणि सुजित कुमारचा चेहरा सगळ्यांसमोर आणल्यानंतर फडफड बोलणाऱ्या देविकाचं तोंड बंद करण्याचा निर्णय घेतलेला असतो. ती आजीला म्हणत असते, आजी, प्रत्येक वेळेला ही देविका बाईसाहेबांच्या नादाला लागून माझ्या नवऱ्याचा अपमान करते. मी शांत बसते का तर जाऊ देत, कधी ना कधीतरी या देविकाला अक्कल येईल. पण नाही, या देविकाला मुळात अक्कलच येणार नाही, कारण ही देविका त्या लायकीचीच नाही आहे. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर या देविकाचा काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, मीरा तू काळजीच करू नकोस, मी बघते ना त्या देविकाचं काय करायचं ते. खरं सांगायचं तर त्या देविकाचा एक खूपच मोठं सत्य मला माहिती आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगू का आजी, मला सुद्धा असं वाटतं की देविका काहीतरी लपवते, पण काय लपवते हेच मला कळत नव्हतं. पण आता मात्र मी तुम्हाला विचारते आजी, मला जे माहिती आहे तेच तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे आपल्या घरी तो राजवीर येतो नाही का? मला ना त्याच्यामध्ये आणि त्या देविकामध्ये काहीतरी कनेक्शन आहे असं वाटतं. तेव्हा लगेच आजी बोलते, अगं मीरा तुला माहिती नाही, त्या देविकाने आपल्या पंकजला फसवलंय, पण तिच्या आईने माझ्या जवांना वचन घेतलंय की कुणाला सांगू नका म्हणून. मला शपथ घातली आहे राजवीरची, म्हणून मी गप्प आहे. पण तुला पोरी मी तुला सांगते, खरं सांगू का अगं, त्या देविकाचं पहिलं लग्न झालंय आणि त्या देविकाचा पोर तो राजवीर आहे. तिचं लग्न झालंय आणि तिने हे सर्व सत्य आपल्या सर्वांपासून लपवलं, पण तिच्या आईने मात्र हे सर्व सत्य मला सांगितलं. आणि जेव्हा मला हे सत्य कळालं तेव्हा मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला काय करावं तेच सुचत नव्हतं. पण आता मात्र मी शांत नाही बसणार. आता मात्र मी तुम्हाला सर्वांना सांगते की काहीतरी करा मीरा, आपल्याला त्या देविकाचं तोंड बंदच केलं पाहिजे. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय आजी, एवढं मोठं खोटं तिने केलं आपल्यासोबत, एवढा मोठा खोटारडेपणा, आजी असं कसं काय वागू शकते ती? तेव्हा लगेच आजी बोलते, जाऊ देत ना, मला आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा विषयच मला खूप लागलाय आणि खरं सांगू का, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. मीरा तुला कळत नाही का, हे जर का आपण सांगितलं तर घरच्यांमध्ये उगाचच वाद निर्माण होऊ शकतो, त्या देविकाचं नातं कायमचं तुटू शकतं, तिचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो आणि कदाचित मी मला दिलेली शपथ सुद्धा मोडू शकते. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, आजी तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? आजी स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही जे बोलताय ना ते चुकीचं बोलताय आजी, कारण त्या देविकाला तिच्या कर्माची अद्दल घडवलीच पाहिजे. त्या देविकाची लायकीच ती आहे मुळात.
तेव्हा लगेच मोठ्याने आजी बोलते, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे मीरा, आपण देविकाचं सत्य सर्वांना सांगितलं पाहिजे? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो, कारण पंकजची आणि घरच्यांची फसवणूक केली आहे तिने. आता मात्र मी शांत बसणार नाही. प्रत्येक वेळेला माझ्या नवऱ्याला घालून पाडून बोलते, त्यांनी शिकले नाही त्याच्याबद्दल बोलते, त्याला अपशकुनी बोलते, पनवती बोलते, तुझी काय लायकी आहे ती मला माहिती आहे बोलते, पण आता मात्र हिची काय लायकी आहे ना ती मी जगाला सांगणार. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा असं केलं तर तिचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण त्या पोराचं काय, त्या राजवीरचं काय, एवढ्या लहान वयात त्याला त्याच्या आईपासून लांब राहावं लागतंय. तेव्हा मात्र आजी बोलते, मीरा तू जे काही बोलतेस ते पटतंय मला बाळा, पण मला खरंच खूप भीती वाटते. असं वाटतं की खूपच भयानक वादळ येणार आहे आणि त्या वादळासमोर आपल्याला खूपच खंबीरपणे उभं राहायचं आहे मीरा. तेव्हा मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका आजी, मी आहे ना, मी ते वादळ अगदी छान परतवून लावेल. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा तू काय करणार आहेस मला नाही माहिती, पण मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तिचा संसार उद्ध्वस्त होता कामा नये. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सत्या जेवायला बसलेला असतो, त्याच वेळेला देविका खूपच चिडून त्याच्याकडे बघत असते. त्याला म्हणते, लाज नाही वाटत का, आयतं गिळतोस तेव्हा. तेव्हा मात्र मीराच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि मीरा देविकाचा हात पकडत तिच्या सणसणीत थोबाडीत मारते. तेव्हा निरूपा मोठ्याने ओरडते, मीरा जास्त शानपणा करू नकोस हा, तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या सुनेच्या हात उचलायची. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, बस झालं सासूबाई, बस झालं. तुम्ही जिला सून सून म्हणून मिरवताय ना तिला विचारा तिने केवढं मोठं सत्य तुमच्यापासून लपवून ठेवलंय. सासूबाई तिला आधी या प्रश्नाचं उत्तर विचारा आणि नंतर माझ्याशी शानपणा करा. सासूबाई मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही, पण तरी सुद्धा तुम्हाला सांगते, तुमच्या या लाडक्या सुनेचं पहिलं लग्न झालंय आणि तिने तुम्हाला फसवलंय, एवढंच काय तर तिला पहिला मुलगा सुद्धा आहे. हे ऐकताच निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि निरूपा बोलते, उगाच काही बोलू नकोस, उगाच खोटेपणा करतेस का, मला सगळं काही कळतंय, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आवाज खाली, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही, माझ्याशी या भाषेत जर का बोलण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी एकेकाची वाट लावेन मी.
खरं सांगायचं तर देविका बोल ना, तुझा पाच सांग आम्हाला. देविका, तुझं लग्न झालंय की नाही? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा उगाच खोटेपणा करू नकोस, माझं लग्न झालेलं नाही. तेव्हा आजी बोलते, देविका मला स्वतःला माहिती आहे, तुझा मुलगा राजवीर आहे हे सुद्धा मला माहिती आहे. आणि तरी सुद्धा जर का तुला खोटं बोलायचं असेल ना तर तुझी मर्जी, पण एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. देविका मला तुझं वागणं मुळात पटतच नाही, पण काय करणार, तुला तर समजतच नाही की तू काय वागतेस ती. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सर्व संपलंय आणि आता तर मला काहीच ऐकायचं नाही आहे. हो झालंय माझं लग्न. खरं सांगायचं तर मला त्या लग्नातून काहीच सुख मिळालं नाही. माझ्या आईसाठी मला ते लग्न करावं लागलं, पण त्याची शिक्षा मी का भोगायची? तेव्हा मात्र निरूपा देविका जवळ जाते आणि देविकाला बोलते, लाज नाही वाटत? अगं तुझं लग्न झालेलं असताना तू माझ्या पोराला फसवलंस, माझ्या पोराशी लग्न केलंस, त्याच्या आयुष्याची माती केलीस. अगं तुझ्यासारखी दुसरी बाई मी घरात आणली. खरं सांगायचं तर माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, का आई? आई कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमची सून आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तोंडातून एक शब्द काढू नकोस देविका, तू माझी सून वगैरे कोणी नाहीस. आणि खरं सांगू का देविका, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. बरोबर ती मीरा बोलली, तू त्याच लायकीची आहेस. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा झालं समाधान झालं का? तुला हेच पाहिजे होतं ना, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं? तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही. मी तुला आत्ता सुद्धा सांगते देविका, तू माझ्या नवऱ्याची माफी माग. तू जर का माझ्या नवऱ्याची माफी मागितलीस तर कदाचित मी तुला कायमचं तुझ्या बरोबर राहील, पण नाही, तुला मात्र ते समजतच नाही. आणि आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. देविका, तू स्वतःहून स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेतलेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा आता तरी देविकाला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.